भिऊ नको भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. भिऊ नको भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. का उगाच चिंता करशी, का उगाच चिंता करशी, मी आहे ना तुझ्या पाठीशी. भिऊ नको.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंक.
बोल नवीन वर्षाच्या, बोल नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कुठे चाललोय आपण?
मंदिरात, आपल्या आपल्या मंदिरात, शिवाच्या मंदिरात.
कोणाच्या मंदिरात? कोणत्या देवाच्या मंदिरात चाललोय आपण? स्वामी समर्थांच्या.
हॅलो मित्रांनो, आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी गुरुवार आहे, स्वामीचा वार आहे. मित्रांनो, आमची तयारी झाली आणि हे बघा आमची छोटी परी पण तयार आहे. आईची तयारी चालू आहे, पियुष रेडी आहे. मित्रांनो, नवीन वर्षात सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षातच माझी ट्रेनमध्ये बघा माझा डोळ्याला लाल पिवळा झाला आहे आणि होटही सुजले. नवीन वर्षाच्या म्हणजे स्टार्टिंगलाच मारामारी झाली मित्रांनो ट्रेनमध्ये.
हा तर नको काढू बाहेर.
आपली आमची गाडी आहे ती पाणी. वा, एवढे मोठे पाणी, एवढे मोठे पाणी, एवढे मोठे पाणी.
आज इथं खूपच ट्रॅफिक मित्रांनो, खूप टायमापासून रिक्षा उभी आहे. सर्वांनी वा वाकड्या तिकड्या गाड्या लावल्या आहे. कोणी जिकडे दिसेल तिकडे जागा दिसते तिकडे घुसत आहे गाडी. गाडी व्यवस्थित चालतच नाही लोक, रिक्षावाले असेल टेम्पोवाले.
तर बघा मित्रांनो, आम्ही चाललो आता श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलो आता श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये दर्शनाला. पण समोर जी तुम्हाला लाईन दिसते ना, लाईन बघा किती लंबी आहे दर्शनासाठी. पियुष बाबा बाबा, तो ही लाईन डायरेक्ट तिथपर्यंत. बापा बाबा, हो माय गॉड.
हो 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 बघा मित्रांनो, स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी लाईन लोकांची. बापा बापा, कधी नंबर लागायचा बघा, एवढी लाईन लागली सगळीकडे. ते बघा, ते समोर स्वामीचा मठ आहे. बापा बाबा, खूपच मोठी लाईन आहे बाबा. दिसलं का बाबा? ते स्वामीचं मंदिर आहे आणि लोकांची लाईन बघा बापा, खूपच लंबी लाईन बाबा. इथं बघ, इथं बघ, इकडं उभा, इकडं उभा. वाव, काय व्हिडिओ येतोय यार, एक नंबर. चल चल. हो बघा, काटा गिटा बघा खाली.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, छान प्रकारे दर्शन झाले, पण मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून व्हिडिओ काढू शकलो नाही मित्रांनो. बघा आमचं आता दर्शन झालं आहे आणि आम्ही चाललो आहे आता बाहेर. हे बघा सगळे दर्शन घेऊन इथं बसले, मस्त प्रसाद खात आहे. <clears throat> छान प्रकारे बघा सगळे बसले मस्त. छान आहे मित्रांनो. स्वामी समर्थाचा मठ आणि जी जागा आहे इथं भक्तांसाठी बसायला, जे भाविक भक्त येतात. हे बघा स्वामीचं मंदिर आहे, ते बघा लाईन आहे लोकांची अजूनही दर्शनाची. बघा पियुष आई सर्व प्रसाद खात आहे छान प्रकारे. बघा आमच्या पाठी पण लोक बसले आहेत आणि ही आमची परी बघा झोपली आहे मस्त आरामात.
बघा आमची छोटीशी परी झोपली आहे.
छान प्रकारे तिचंही दर्शन घेतलं झाले मित्रांनो.
तर मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात आमची बघा अशी झाली आणि खूप छान दिवस होता आज गुरुवार आणि नवीन वर्षाची सुरुवात स्वामीच्या वारापासून चालू झाली, गुरुवारापासून. म्हणून आज एवढी गर्दी, एवढी भीड तुम्हाला इथं भक्तांची दिसली स्वामी समर्थांच्या मठामध्ये, जे की सर्वांनी सर्वांच्या अपेक्षा असतात, सर्वांच्या इच्छा असतात की आपला नवीन वर्षाची सुरुवात ही चांगल्या स्थानी म्हणजे चांगल्या विचाराने व्हावी. म्हणून सर्वजण स्वामीच्या चरणी माथा ठेवण्यासाठी आले होते, स्वामीचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. आणि आम्ही स्वामीचा आशीर्वाद घेण्यासाठी आमच्या छोट्याशा परीला घेऊन आलो होतो की आमचाही हे नवीन वर्ष सुखाचं जावं, समृद्धीचं जावं आणि सर्वांचं सुखी समृद्धीचं जावं. बघा मित्रांनो, अजूनही मागं खूप गर्दी आहे. बघा स्वामी समर्थांच्या मठामध्ये ही भक्तांची भीड आहे. खूप छान वार होता, खूप छान वर्ष आहे. नवीन वर्षाची सुरुवात स्वामीच्या चरणी माथा ठेवून झाली मित्रांनो. दर्शन झाल्याच नंतर आम्ही बसलेलो. इथे जागा खूप छान आहे बसायला. सर्व प्रसाद खात आहे. आमच्या पाठी तुम्ही बघू शकता, बघा पियुष पण प्रसाद खातोय. ते बघा आमच्या पाठी लोक बसले, म्हणजे इथे सगळे दर्शन घेऊन बसले. जो स्वामीचा प्रसाद दिला होता तो सगळे बसून खात होते. आम्ही खाल्लं, थोडी विश्रांती केली मित्रांनो आणि फोटो काढले. छान वाटलं. नवीन वर्षाची सुरुवात, आजचा वार खूप छान होता आणि नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झाली मित्रांनो. सर्वांना परत एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक.